7 नंबर प्रभाग नंबर 7मध्ये आज प्रचार सुरू केला आहे जोरात. आज आमच्या नगराध्यक्ष उमेदवार सन्माननीय सीमाताई मटकर मॅडम आहेत, त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या महिला आघाडी आमच्या उमेदवार आर्य सुभेदार आहेत, तसंच संदीप राणेसाहेब उमेदवार आहेत. या ठिकाणी एक लढत, महत्त्वाची लढत म्हणजे माजी नगराध्यक्षांच्या विरुद्ध लढत आहे. पण माजी नगराध्यक्ष आज नगरसेवकासाठी उभे आहेत. माजी नगराध्यक्ष असताना जर आज कुठचंही कार्य किंवा चांगलं असं काम त्यांच्याकडून झालं नसल्यामुळे आज त्यांना नगरसेवकासाठी उभं राहून म्हणजे जी व्यक्ती नगराध्यक्ष पदावर राहून आपल्या भागाचा विकास करू शकली नाही, ती आता नगरसेवक होऊन काय करणार? आणि दुसरे नगरसेवक राहिले ते जनतेच्या कधी दिसलेच नाही. त्याच्यामुळे दोन्ही ज्यांनी गेली 5 वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना आपली स्वतःची सत्ता होती, नगराध्यक्ष या ठिकाणी होता, मंत्री, पालकमंत्री होते, असं असताना सुद्धा ह्या भागाचा विकास करू शकले नाहीत. त्यामुळे मला खात्री आहे या ठिकाणी या प्रभागामध्ये आमचे तिन्ही उमेदवारांना चांगलं असं यश आज जनता आशीर्वाद देईल आणि आम्ही ते यश संपादन करू.